हे हाय हॅलो नमस्ते ग्रेट रियांश मॉर्निंग ऑल मी रेखा सरदे डायमंड क्रिएटर ऑफ रियांश मल्टीटेट प्रायव्हेट लिमिटेड मी रेखा सरदे लहानपणापासून एका चाळीमध्ये राहणारी मुलगी बारावीपर्यंत पर्यंत शिक्षण घेतल्यानंतर जॉबला लागले दहावीमध्ये मध्ये माझा पहिला जॉब होता आणि तो म्हणजे पोलिओचा एज्युकेशन घेता घेता मी काम करत राहिली सगळं काही व्यवस्थित आपण वागतोय कुठेही जागा नाहीये गालबोट दाखवण्यासाठी तरी पण मला का त्रास होतोय मला का ट्रिगर केलं जात आहे तर या सगळ्यावरती हो मला मानसिक दबाव येत गेला दोन हजार एकवीस मध्ये अशी वेळ आली की आम्ही स्वतःचा फ्लॅट घेतला होता आणि त्या फ्लॅटचे तीन ते चार हप्ते गेले होते पण चौथ्या हप्त्याला माझा स्वतःचा जॉब सोडावा लागला मला जॉब ट्विट केल्यानंतर जे म्हणतात की पुन्हा टंचाई आणि आर्थिक परिस्थिती इतकी खालावली की फक्त सरांच्या पेमेंटवर वर चाललं होतं विचार करा पंचवीस हजार रुपये ईएमआय मी कसा देणार होती ऍट द एंड ऑफ द पॉईंट मी असं सांगेल की ना हे जागतिक संकट होतं आणि या संकटाचं निरसन केलंय आमच्या सर्वे सर्व आमचे करते धरते आमचे भाग्यविधाते एम डी सर मधुकर जाधव यांनी घराघरामध्ये रोजगार पाहिजे होता घराघरामध्ये आरोग्य पाहिजे होतं आणि ते दिलंय अमृतजीसच्या मार्फत तर रियांश मल्टीडेट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं मी वारंवार शतशा आभारी आहे अजून एक गोष्ट म्हणेल मी हार्डली दा, मी दहा दिवसापूर्वी टाटा सफारी फर्स्ट ओनर कार पर्चेस केले ते पण हार्ड कॅश सतरा लाख रुपये देऊन आणि ह्याचं डुप्लिकेशन केलं मी आमच्या सीएमडी सरांचं लोन साठी आम्हाला खूप नेटवर्कर म्हणून खूप त्रास होतो आमच्या सीएमडी सरांना पण झाला त्यांनी हार्ड कॅशमध्ये सव्वा कोटीची मर्सरीज कार घेतली आणि त्यांचं डिप्लिकेशन घेऊन मी पण फर्स्ट ओनर म्हटलं ही मला वर्किंग कार पाहिजे मला आता कोणाची कार नकोय मला माझी गाडी पाहिजे थँक्यू सो मच so ही होती माझी छोटीशी स्टोरी आय होप तुम्हाला आवडली असेल